हरण त्यांना सोडून निघून गेलं. त्यावेळेला हरिण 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 म्हणता म्हणता भरत राजांनी आपला देह सोडला आणि त्यांना दुसरा जन्म कशाचा घ्यावा लागला?
जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला,
जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला,
जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला.
परिणाम असा झाला की हरिण हरिण करता करता अंतकाळ जवळ आला आणि अंतकाळाच्या वेळेला चिंतन कोणाचं झालं तर हरणाचं चिंतन झालं. आणि शास्त्र असं सांगतं, अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम. अंतकाळाच्या वेळेला आपण ज्याचं चिंतन करतो ना, आपल्याला तीच गती प्राप्त होते. आणि म्हणून त्या भरतांकडून हरणाचं चिंतन झालं, त्याचा परिणाम जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. हे वासनेमुळं त्यांना पुन्हा जन्माला यावं लागलं. आणि मनुष्याला जर जन्म घ्यावा लागत असेल तर जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. वासनेमुळे माणसाला जन्म घ्यावा लागतो. आणि भरतांची कथा आपल्याला ते शिकवते की वासनेमध्ये जीवाने अडकू नये आणि आसक्ती कोणावर कधीही करू नये.
पण कर्म झालं त्याचं फल भोगावं लागेल. म्हणून हरणाच्या जन्मामध्ये राहिले, पण कोणत्याही प्रकारची आसक्ती धारण केली नाही. सुकलेले पानं खावे, जल प्राशन करून राहावं. आणि ज्या वनामध्ये ते राहत होते त्या वनाला आग लागली आणि त्या आगीमध्ये त्यांनी तो देह समर्पित केला आणि त्यांचा पुन्हा जन्म झाला. ते अंगिरस गोत्रामध्ये जे ब्राह्मण आहेत त्या ब्राह्मणाच्या घरी त्यांचा जन्म झाला. त्या ब्राह्मणाला दोन पत्नी, पहिल्या पत्नीला 10 मुलं होते आणि दुसऱ्या पत्नीला फक्त 2 मुलं, जुडव्या मुलं, एक मुलगी आणि एक मुलगा. आणि तो जो मुलगा होता जुड्यामध्ये जो मुलगा, तेच म्हणजे भरत होते. लहानपणापासून कोणाशी बोलत नव्हते. पाहता पाहता 5, 6, 7 वर्षाचे झाले, वडिलांनी मौंजी बंधन केलं, गायत्री मंत्राचा उपदेश केला, पण ते गायत्री मंत्र म्हणत नाही, काहीच म्हणत नाही. आता कोणत्याच प्रकारे काही म्हणत नाही, पाहत नाही, बोलत नाही. आणि असा जर व्यक्ती असेल, आपण आपल्या भाषेत त्याला काय म्हणतो, काय जड आहे रे तो. आणि म्हणून लोक त्यांना जड म्हणायला लागले. आणि वडिलांनी त्यांचं नाव योगायोगाने भरत ठेवलं होतं आणि म्हणून त्यांचं नाव काय पडलं, जड भरत. आई वडील होते तोपर्यंत ठीक होतं. वडील वारले, सखी जी आई होती ती सती गेली, सावत्र आई त्रास देऊ लागली, तदनंतर वहिनींनी त्रास दिला आणि सगळं सोडून ते वनामध्ये निघून गेले. वनामध्ये देखील त्यांना सुख भेटावं ना, काही भिल्लांनी त्यांना पकडलं आणि देवी समोर उपस्थित केलं, त्यांचा बली देणार, पण तेवढ्यामध्ये ती देवी प्रगट झाली आणि त्या देवींनी त्यांना सोडवलं. आणि त्यावेळेला ते वनामध्ये फिरत असताना सिंधू सौवीर देशाचा राजा आहे राहुगण, तो राहुगण रस्त्याने चालला होता आणि त्याचा पालखीचा एक भोई आजारी झाला आणि म्हणून एक भोई कमी पडतोय आणि आता कोणाला पाहावं. आणि त्यावेळेला त्यांना जड भरत दिसले, धष्टपुष्ट शरीर आहे आणि त्यांना पालखीला झुंपण्यात आलं. चालत असताना ते विचार करतायत की माझ्या पायाखाली कोणी कीटक मरू नये, कोणी प्राणी मरू नये, या गोष्टीचा ते विचार करतायत. आणि कोणी प्राणी पायाखाली येणार तर ते उडी मारतायत. आणि त्या उड्या मारण्याचा परिणाम असा झाला की 2-3दा ते पालखी त्या राहुगण राजाला लागते. आणि सरते शेवटी राहुगण राजा आपल्या पालखीतून बाहेर येतो आणि भरतांना अथवा तत्वा शब्दामध्ये बोलतो, हे ओढार साध्वती क्रमत किमशती विषमुह्यते यानमिती. हे मूर्खा, अरे तुला पालखी कशी चालावी हे कळत नाही का? मी तुला शिक्षा करेल. त्यावेळेला जड भरत जीवनामध्ये कधीच बोलले नाही, पण आयुष्यात पहिल्यांदा बोलतात. तयोदितं व्यक्तमविप्रलब्धं भरतस्य सेमे शादी वीरभार भ्रंतुर्यदि स्यादधिगम्य मध्वा विवेती राशो नविदं प्रवादः. ते म्हणतात.